हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Insured. Insuredचा मराठीत अर्थ ज्याला विम्याची रक्कम मिळणार ती व्यक्ती, विम्याचे संरक्षण असलेला किंवा विमा उतरवणे किंवा घेणे होत आहे. Insuredला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The house is insured for one crore rupees. दुसरा वाक्य आहे, Are we insured against theft? तिसरा वाक्य आहे, The insured had made a claim against the insurers. चौथा वाक्य आहे, He was insured against death.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.